त्यामुळे इथं गद्दाबिदारी काय नाही. एकदा चंद्रदीप साहेबाचा आदेश आला की इथं गुलाल लागला, एवढं लक्षात ठेवायचं. आज कळे जिल्हा परिषद आणि कळे पंचायत समितीचं सीट नुसत्या कळे पंचायत समितीवर विन आहे, हे भगवं वादळ बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल. हे मागचं जर चंद्रदीप साहेबांचं भगवं वादळ बघितलं तर जिल्हा परिषद आणि कळे पंचायत निकाल आजच लागला आहे. आता त्याच्यापेक्षा साडेपाचशेपेक्षा एक मत घेऊन जादा देणार अशी मी शपथ घेतलेली आहे.
पुनाळमध्ये आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं प्रचार चालू आहे. सध्या माझ्यासोबत आहेत रवींद्र चौगले, पंचायत समिती माजी सदस्य. साहेब, काय सांगाल, एकंदरीत आपण प्रचार करता आहात, प्रतिसाद कसा मिळतोय?
हे मागचं जर चंद्रदीप साहेबांचं भगवं वादळ बघितलं तर जिल्हा परिषद आणि कळे पंचायत निकाल आजच लागला आहे. इथं उपस्थित लोकांनी त्यांच्या घरात मतदान झालं तरी दोन्ही सीटा विन झाल्यात आहे. आज ही प- विजयाची नांदीच आज ही पुण्यामध्ये लागलेली आहे. चंद्रदीप साहेबांचा भगवा वाद,
हा हा
चंद्रदीप साहेबांच्यावर प्रेम करणारे सगळं भगवं वादळ आज गोळा झाले. तुम्ही डोळ्यानं बघा, व्हिडिओ करा. आज कळे जिल्हा परिषद आणि कळे पंचायत समितीचं सीट नुसत्या कळे पंचायत समितीवर विन आहे, हे भगवं वादळ बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल.
विरोधकांनी ज्या गावामध्ये उमेदवारी दिली त्याच गावामध्ये आपण शक्ती प्रदर्शन करताय, प्रतिसादही मोठा मिळतोय, काय सांगा?
ह्या गावचे वीर जोत्याजी केसरकर हे संभाजी महाराजांचे रक्षक होते. एकमेव मा- म- संभाजी महाराजांना अटक झाल्यानंतर एकमेव त्यांना सोडवायचा प्रयत्न कुणी केला असेल तर स्वामीनिष्ठ एकनिष्ठ जोत्याजी केसरकरनी. त्या गावचाच आम्ही वारस आहे. चंद्रदीप नरकेवर निष्ठा ठेवून ही सगळी गोळा झाली. त्यामुळे इथं गद्दाबिदारी काय नाही. एकदा चंद्रदीप साहेबाचा आदेश आला की इथं गुलाल लागला, एवढं लक्षात ठेवायचं.
चंद्रदीप साहेबांच्या एकंदरीत कामावर बोलायचं झालं तर इथली जनता समाधानी आहे का, किंवा आता संधी देताना कितीचं लीड असणार?
हे ह्याचा पूर्व इतिहास बघितला तर पहिल्या जिल्हा परिषद सदस्यांना साडेआठशे मताची लीड पुनाळात आहे. आता भाऊ ज्यावेळी उपाध्यक्ष झाले, मी पंचायत सदस्य झालो त्यावेळी साडेपाचशे मताची लीड आहे. आता त्याच्यापेक्षा साडेपाचशेपेक्षा एक मत घेऊन जादा देणार अशी मी शपथ घेतलेली आहे.
धन्यवाद साहेब.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.